नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
मुरबाड येथे रमाई साहित्य महोत्सव आणि युगक्रांतीच्या 500व्या शाहिरी जलशाचा भव्य सोहळा संपन्न झाला. भारताच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचा गौरव करणाऱ्या युगक्रांती सांस्कृतिक युवा मंचाच्या शाहिरी जलसा मोहिमेचा 500वा कार्यक्रम मुरबाड येथे मोठ्या उत्साहात पार पडला. आम्ही भारताचे लोक या अभियानाच्या अंतर्गत सुरू झालेल्या या मोहिमेच्या माध्यमातून 2018पासून महामानवांचे विचार आणि भारतीय संविधानाचा प्रचार प्रसार सातत्याने केला गेला जात आहे. भव्य रमाई साहित्य महोत्सवाचा आगाज दी भीमाई मागासवर्गीय cooperative credit society limited Murbad तालुका आणि नागसेन बुक डेपो कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने रमाई साहित्य घराघरात अभियान अंतर्गत भीमाई भूमीत रमाई साहित्य महोत्सव साजरा करण्यात आला. सामाजिक समतेच्या विचारांची रुजवणूक करण्यासाठी आणि रमाई यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी हा महोत्सव विशेष महत्त्वाचा ठरला. उद्घाटन आणि प्रमुख मान्यवरांची उपस्थिती. या भव्य सोहळ्याचे उद्घाटन सुप्रसिद्ध अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता आनंद जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले की महामानवांनी आपल्याला दिलेल्या विचारधारेचा जागर ठेवण्याचे कार्य युगक्रांती मंच करत आहे. अशा उपक्रमामधून समाज प्रबोधन होत आहे. स्वागताध्यक्ष आणि प्रमुख पाहुण्यांचा सहभाग सामाजिक कार्यकर्ते आयु संजय उबाळे यांनी कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळली. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव MD Sarode गुरुजी यांनी आपल्या भाषणात संविधानाचे महत्त्व सांगत संविधान संरक्षणाचे आवाहन केले. गीतकार भरत धनगर यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुणे सिने पार्श्वगायक, संगीतकार आणि लोककवी प्रा. प्रशांत मोरे व दीपश्री माने बलखंडे आणि इतर मान्यवरांनी सामाजिक परिवर्तनाच्या दिशेने होणाऱ्या कार्याचे कौतुक केले. शाहिरी जलशाचा अनोखा संगम हा सोहळा युगक्रांती सांस्कृतिक युवा मंचाच्या शाहिरी जलशाने अधिक भारावून गेला. लोकशाहीर आकाश पवार, शाहिरा ऐश्वर्या पवार, भीमराव खेत्रे तसेच वादक अर्जुन एरबागे, संतोष चंदनशिवे यांनी आपल्या शाहिरीच्या सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या शाहिरीतून भारताच्या सामाजिक चळवळीचा इतिहास आणि महामानवांचे विचार अत्यंत प्रभावीपणे मांडले गेले.
500व्या कार्यक्रमाचे उद्देश वैशिष्ट्य. 2018मध्ये सुरू झालेली ही मोहीम 2025मध्ये येऊन पोहोचली आणि याच अनुषंगाने 500वा कार्यक्रम मुरबाड येथे संपन्न झाला. युगक्रांती सांस्कृतिक युवा मंच आणि आम्ही भारताचे लोक या अभियानाच्या माध्यमातून गेल्या 7 वर्षामध्ये हजारो लोकांपर्यंत महामानवांचे विचार आणि भारतीय संविधानाचे महत्त्व पोहोचवण्याचे कार्य झाले. या 500व्या जलशातही त्याच विचाराचा जागर घडवण्यात आला. प्रमुख भाषणांचा सारांश. प्रा. प्रशांत मोरे यांनी आपल्या भाषणात युगक्रांतीच्या कलाकार कार्यकर्त्याचे कौतुक केले आणि सांगितले की शाहिरी कला ही केवळ मनोरंजनासाठी नसून ती समाज प्रबोधनाचे अत्यंत प्रभावी माध्यम आहे. युगक्रांतीच्या कलाकारांनी आजवर ही कला अधिक प्रभावीपणे वापरत लोकांपर्यंत ज्ञानाचा संदेश पोहोचवला आहे. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आयुष संजय उबाळे यांनी सामाजिक न्यायाच्या विचारावर प्रकाश टाकत सांगितले की समाजाच्या प्रत्येक स्तरातील लोकांनी महामानवाचे विचार आचरणात आणले पाहिजेत. युगक्रांतीच्या माध्यमातून होत असलेल्या कार्याचा समाजावर दीर्घकालीन सकारात्मक परिणाम होईल. कलाकार आणि श्रोत्यांची उत्स्फूर्त प्रतिसाद. शाहीर आकाश पवार आणि ऐश्वर्या पवार यांचे सादरीकरण आणि भावनिक आणि प्रभावी होते. त्यांनी आपल्या काव्यात्मक शैलीत शायरी सादर करताना समाजातील विषमता, अन्याय आणि समतेसाठी लढलेल्या महामानवांची गाथा सांगितली. यावेळी संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या गजरात दुमदुमून गेले. वादक अर्जुन एरबागे आणि संतोष चंदनशिवे यांच्या तालासुरांनी वातावरण भारावून गेले. गायक भीमराव खेत्रे यांनी त्यांच्या सुरेल आवाजाने उपस्थितांची मने जिंकली. समारोप आणि पुढील वाटचाल. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी आयोजकांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. युगक्रांती सांस्कृतिक युवा मंचाचे अध्यक्ष, संयोजक आणि कार्यकर्त्यांनी या 500व्या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाचा आनंद व्यक्त केला. युगक्रांती मंचाच्या माध्यमातून पुढील काळातही समाज प्रबोधनासाठी विविध उपक्रम राबवले जातील, असे आयोजकांनी सांगितले. शाहिरीच्या माध्यमातून सामाजिक परिवर्तनाचा ध्यास घेतलेली ही चळवळ अधिक प्रभावीपणे पुढे नेण्यासाठी सर्वांनी योगदान द्यावे, असेही आवाहन यावेळी करण्यात आले. या भव्य सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. प्रा. कवी प्रशांत मोरे यांनी युगक्रांतीच्या कलाकार कार्यकर्त्यांनी विशेष शुभेच्छा देत सांगितले की संविधानाच्या तत्वांचे जतन करण्यासाठी आणि महामानवांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी असे कार्यक्रम सातत्याने होत राहणे गरजेचे आहे. कार्यक्रमाचे ठिकाण आणि वेळ. हा ऐतिहासिक सोहळा हुतात्मा हिराजी पाटील सभागृह, जुना डाक बंगला, मुरबाड येथे बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी 10 वाजून 30 मिनिटांनी मोठ्या उत्साहात पार पडला.
500व्या शाहिरी जलशाच्या निमित्ताने युगक्रांती सांस्कृतिक युवा मंचाने सामाजिक परिवर्तनाचा नवा इतिहास घडवला आहे. रमाई साहित्य महोत्सवाच्या माध्यमातून रमाई यांच्या कार्याचा गौरव करताना शाहिरी जलशाच्या माध्यमातून महामानवांचे विचार लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवले गेले. या ऐतिहासिक सोहळ्याने सामाजिक चळवळीच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण टप्पा पार पडला आणि पुढील वाटचालीसाठी एक नवा निर्धार निर्माण केला. या 500 शाहिरी कार्यक्रमात अनेक गाव, शहर, विद्यालय, महाविद्यालय पिंजून काढण्याचे कार्य युगक्रांतीमार्फत करण्यात आले. या सहभागी कलाकार आणि कार्यकर्ते लोकशाहीर आकाश पवार, शाहिरा ऐश्वर्या जाधव, वादक अर्जुन एरबागे, गायक भीमराव खेत्रे, गायक धनंजय काकडे, वादक संतोष चंदनशिवे, राजेंद्र कोळी, रोहित सोनावणे, काजल आठवले, वादक ऋतिक जाधव, वादक अतिश जाधव, सुजल जाधव, वादक प्रदीप कांबळे, वादक विनायक गायकवाड, जलशाला प्रमुख सरकारी कार्यकर्ते बबन सोनावणे, बबन नागले, अशोक वानखेडे, सुशील गायकवाड, अध्यक्ष निकाळजे, प्रदीप सोनावणे, क्रांती सोनावणे, प्रियंका जावरे इत्यादींनी भाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली व शेवटी सांगता करण्यात आली.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.